लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी प्रत्येक राज्यातल्या भाजपा गाभा समितीसोबत केंद्रीय नेतृत्व चर्चा करत आहे त्यासाठीच महाराष्ट्रातली गाभा समिती दिल्लीत दाखल झाली असल्याचं भाजपा नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना काल सांगितलं आमच्या मित्रपक्षांना योग्य सन्मानाप्रमाणे जागा मिळणार असल्याचं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं एकूण निवडणुकीची स्ट्रॅटजी काय असेल एकूण त्याचा टाईम टेबल काय असेल आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रानं देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्याची चर्चा होईल आपण पहिल्या यादीच्या वेळी बघितलं असेल हे <coughs> अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही कारण अलायन्सेसमध्ये जे पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आता अलायन्सेसवाले स्टेट येतील तुम्ही काळजी करू नका तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार मला असं वाटतं की अशा प्रकारे पटंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवतायत की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार हे मीडियाने बंद केलं पाहिजे हे अतिशय चुकीचं आहे ही न्यूज धादांत चुकीची आहे